ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live. Kalepadal पोलिसांची लॉज आणि हॉटेल मालकांसोबत विशेष बैठक, सुरक्षा वाढवण्यासाठी महत्त्वाच्या सूचना.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर 1 न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News 24.
Kalepadal police स्टेशनच्या हद्दीत आज दिनांक 2 मे 2025 रोजी दुपारी 12:30 ते 1:15च्या दरम्यान घेण्यात आलेली एक महत्त्वपूर्ण बैठक. पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर सुरक्षतेच्या दृष्टिकोनातून काळेपडळ पोलिसांची लॉज आणि हॉटेल चालक मालक यांची विशेष बैठक आयोजित केली होती. या बैठकीमध्ये वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील यांच्या उपस्थितीत खालील महत्त्वाच्या सूचना देण्यात आल्या. लॉजमध्ये येणाऱ्या प्रत्येक ग्राहकाची कागदपत्रे व्यवस्थित तपासून रजिस्टरमध्ये नोंद करावी. परदेशीय नागरिकांसाठी सी फॉर्म भरणे, पासपोर्ट व व्हिसाची छायांकित प्रत घेणे आवश्यक. लॉजमधील सर्व कामगार वर्गाची चारित्र्य पडताळणी अनिवार्य. लॉजमध्ये कुठल्याही प्रकारचे बालकामगार ठेवू नयेत. प्रवेशद्वार व परिसरातील रस्त्यांवर HD व नाईट विजन कॅमेरे बसवणे अनिवार्य. आग लागल्यास तात्काळ विझवण्यासाठी फायर फायटर साहित्य उपलब्ध ठेवावे. लॉजच्या दर्शनी भिंतीवर आपत्कालीन नंबर स्पष्टपणे लावलेले असावेत. लॉजसमोर वाहने उभी करून वाहतुकीस अडथळा निर्माण होणार नाही याची विशेष दक्षता घ्यावी. लॉजमध्ये संशयित व्यक्ती आढळल्यास तात्काळ पोलिसांशी कंट्रोल रूम किंवा 112 किंवा काळेपडळ पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा. या बैठकीस प्रमुख लॉज व हॉटेल्सचे प्रतिनिधी उपस्थित होते. Daulat lodge, Shri lodge, new royal lodge, Harsh lodge, Gautam lodge, Suyog lodge, Sai Siddhi lodge, Ruturaj lodge, Shanaya inn lodge, Tatva lodge, royal rest room, Prithvi executive lodge, mountain lodge, inn lodge, royal garden resort lodge, Achal lodge, Anand lodge आणि कोरंथियन क्लब. मानसिंग पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, काळेपडळ पोलीस स्टेशन यांनी ही माहिती दिली असून नागरिकांनीही या उपाययोजनांना पाठिंबा द्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. Maharashtra Police News 24 साठी महाराष्ट्र राज्य संपादक रमेश मामा गणगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.